ऑल इंडिया युथ फेडरेशन शाखा शिवनी रसुलापूरच्या वतीने 23 मार्च शहीद दिनी शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड तुकाराम भस्मे यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र जपण्याचे विद्यार्थ्यांना आवाहन केले. प्रमुख वक्ते फिनिक्स अकॅडमी वर्धाचे संचालक नितेश कराडे यांनी आपल्या खास वऱ्हाडी शैलीत उपस्थितांना संबोधित केले. आज देशात धर्मांध उन्मादी शक्तींनी थैमान घातले असून केंद्रातील मोदींच्या नेतृत्वातील भाजपचे सरकार जनतेच्या मालकीचे सार्वजनिक उद्योग कवडीमोल भावात अदानी अंबानीला विकण्यात मग्न आहे. जनता मात्र महागाईच्या आगीत होरपळत आहे. शिक्षण, आरोग्य सारख्या मूलभूत सेवांचे बाजारीकरण करून संविधानाच्या मूल्यांना पायदळी तुडवण्याचे काम मनुवादी सरकार करीत आहे. अशावेळी भगतसिंगाचे क्रांतिकारी विचारच आपल्याला लढण्याची प्रेरणा देते. तरुणांनी कॉम्रेड भगतसिंग व त्यांच्या सहकाऱ्यांच्या विचारांचा अभ्यास करून राज्य व केंद्र सरकारच्या जनविरोधी धोरणाविरोधात संघर्ष करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. व्यासपीठावर प्राध्यापक डॉक्टर प्रवीण बनसोड, मनोज गावनर, रोशन कपिले, प्राध्यापक विवेक भगत, सतीश शिंदे, हिमांशू अतकरे, भानुदास मंदुरकर, सोनाली वैद्य, प्रज्ञा वंजारी, उमेश तरेकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक AIFचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड धीरज बनकर व सूत्रसंचालन प्रतीक्षा ओंकार ढोके हिने केले. कार्यक्रमाकरिता प्रचंड संख्येने लोक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता यश वैद्य, चेतन वैद्य, सिद्धेश तरेकर, शाश्वत आगडे, यश वैरागडे, कार्तिक राजपुडे यांच्यासह असंख्य पदाधिकारी यांनी प्रयत्न केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.